अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग उद्या आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. आपल्या घरामध्ये महिलांनो ह्या कामे आवर्जून झाले पाहिजे. महत्त्वाचे कामे हे उद्या झालेच पाहिजे. उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे असं मनामध्ये भाव आणि श्रद्धा आपल्या मनामध्ये ठेवायचं आहे की जसं आपल्या मुलांचं वाढदिवस आहे, पहिला वाढदिवस आहे, किती आपल्याला आनंद उत्सव होतं, तीच भावना आपल्या मनामध्ये उद्या ठेवायचं आहे आणि उद्या आपल्याला जन्माष्टमी साजरी करायची आहे. आपल्या जीवनामध्ये काही दुःख आहे, दारिद्र्य आहे, संकटे आहेत, काही समस्या आहेत, खूप काही संतान प्राप्तीसाठी समस्या आहेत, तर उद्यापासून तुम्ही आवर्जून ह्या सेवा करायला सुरुवात करा. तुमचे सगळे समस्या भगवान श्रीकृष्ण हरण करतील आणि तुमच्या सगळ्या समस्यातून तुम्हाला बाहेर काढतील आणि तुमचं सुखी जीवन होण्यास मदत होईल. बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमी आपण महिन्याचे 24 एकादशी असतात आणि मेन सर्वात महत्त्वाची एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी आणि देव उठणी एकादशी. म्हणजे वर्षातून 2 एकादशी असे मोठे एकादशी असतात. म्हणजे आपल्याला 24 एकादशी करणं शक्य नसेल तर ह्या एकादशी जर 2 एकादशी केले तर आपल्याला पूर्ण वर्षभरा एकादशी केल्याचे पुण्य प्राप्त होतं. आणि त्याचमध्ये जर आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीचा जर उपवास केला तर आपल्याला 1 लाख एकादशी व्रत करण्याचं पुण्य प्राप्त होतं. म्हणून जन्माष्टमी व्रत करण्याला एवढं महत्त्व आहे. समजा आता तुमची प्रकृती चांगली असेल तर आवर्जून तुम्ही अष्टमी व्रत करा. अष्टमी व्रत करताना बघा आपल्याला थोडंसं फराळ वगैरे करायचंच आहे. आपण भगर चालतं आणि सोमवार असल्यामुळे आपल्याला दिवसभर भगर खाता येणार नाही. संध्याकाळी भगर खायचं आहे आपल्याला आणि सोमवारचा उपवास सोडायचा आहे आणि मग अष्टमीचा उपवास आपल्याला घडेल. तर भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म श्रावण महिन्यातला शुक्ल पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रात भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला आणि यंदा 26 ऑगस्टला हा जन्मोत्सव आपण साजरे करणार आहोत. ह्या दिवशी अत्यंत असे शुभ योग जुळून आलेले आहेत. आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी रात्री 12:39 साजरा आपल्याला करायची आहे. श्रीकृष्णाचे विविध रूपे आहेत. पहिल्या दिवशी जन्माष्टमी आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडी अशी आपण साजरा करत असतो. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूचे 8वे अवतार असे मानले जाते. त्यामुळे देशभरामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी आपण धूमधामाने साजरी करत असतो.
लोक उपवास करतात, भगवान श्रीकृष्ण जन्मदिवस साजरा करतात आणि काही पूजा करतात, दानधर्म करतात, अनुष्ठान करतात. भगवान श्रीकृष्णाची कृपा प्राप्त करण्यासाठी लोक काही काही करतात. म्हणून आपल्याला पण आपल्या घरामध्ये जर आपण सार्वजनिक ठिकाणी आपल्याला जाणं शक्य नसेल तर आपण आपल्या घरामध्येच भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमी आपल्याला साजरी करायची आहे. बघा, भगवान श्रीकृष्णाला काय अर्पण करतो हे जास्त महत्त्वाचं नाही, काय नैवेद्य दाखवतो हे जास्त महत्त्वाचं नाही. भगवंताला साध्या प्रकारे दही दुधानं अभिषेक करून साध्या प्रकारे जरी आपण भगवंताची पूजा केली, सेवा केली तरी भगवंत प्रसन्न होतात. फक्त भगवंताला प्रेम, श्रद्धा, भाव हेच भगवंत आपलं पाहत असतं. भगवंत कुठं आहे? आपल्या हृदयामध्ये आहे. ज्या भावनेने आपण भगवंताला नातं जोडतो त्याच भावनेने भगवंत सुद्धा आपल्याला नाता जोडतात. जर आपण भगवंत आपला मुलगाच आहे ही भावना जर भगवंताशी नातं जोडलं तर आपल्या मुलाच्या स्वरूपातच ते आपलं कार्य करतात. जर भगवंताशी आपल्याला पतीचं नातं जोडलं तर भगवंत आपल्याला पती स्वरूपामध्येच आपल्याला त्यांचं सुख प्राप्त होते. बघा, मीराबाई कोणतं नातं जोडली होती? ती पतीचं नातं जोडली होती, पण तिची तिथं महाराणी होती. तिच्याकडे कोणत्याही अशा सुखसुविधा नव्हत्या, तरीही ते सगळं त्याग केलं. कोणासाठी? ते भगवंतासाठी. तर प्रेम भाव ही भावना आहे. आज आपण सगळं काही सोडू शकत नाही, पण आपल्या घरामध्ये आपल्या चार भिंतीमध्ये राहून सुद्धा आपल्या मनाने आपण भगवंताशी नाता जोडायचं आहे आणि भगवंताची श्रद्धेने भावनेने आपल्याला सेवा आणि पूजा करायची आहे आणि व्रत करायचं आहे. तुमचं आरोग्य चांगलं नसेल तर तुम्ही व्रत शक्य असेल, तुमच्या प्रकृतीनुसार शक्य असेल तरच तुम्ही करा, नाहीतर मग भावनेने जरी पूजा केली, मंत्र, स्तोत्र, आरती ह्या गोष्टी केले तरीही पण भगवंत प्रसन्न होतात. उपवास केले तरच प्रसन्न होतात असं सुद्धा नाही. भगवंताला भाव हवा आहे, भगवंताला श्रद्धा हवी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जेवढे काही आपल्याला शक्य होईल ते नैवेद्य आपल्याला दाखवायचं आहे. जर तुम्हाला जमत असेल तर जेवढे काही तुम्ही दाखवू शकता ते दाखवा. मेन म्हणजे आपल्याला सुंठ आणि वडा आणि धने हे एकत्र मिक्स करून आपल्याला भगवंताला नैवेद्य दाखवायचा आहे. रात्री 12 वाजता नैवेद्य दाखवायचा आहे. 12 वाजता नैवेद्य दाखवून झाल्यावर भगवंताची आरती करायची आहे आणि बरोबर 12 वाजून 39 मिनिटांनी भगवंताचं पाळणा आपल्याला हलवायचं आहे. भगवंताला असं छानपैकी आपल्याला सजवायचं आहे, फुलं सजवायची आहे, तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. बघा, उद्या तुळशीपत्र सुद्धा तोडायचं नाही. भगवंताचं उपवास हे तुळशी माता सुद्धा करत असते, म्हणून उद्या तुळशीला जल सुद्धा अर्पण करायचं नाही आणि आपल्याला त्यांचं पानंसुद्धा तोडायचे नाही. आपण फक्त मार्केटतून विकत आणायचे आहेत किंवा आपल्या गार्डनमध्ये जी काही तुळस उगवलेली आहे तिची ती तुळस तोडायची आहे. जी आपण तुळशी माता समजून दररोज आपण पूजा करतो त्या तुळशी मातेची आपली अंगणातली तुळशी ती तोडायची नाही. अशा प्रकारे आपल्याला भगवंताला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे, पूजा करून घ्यायची आहे, आरती करून पाळणा हलवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला दिवसभरामध्ये विष्णुशास्त्र नामाचा पाठ आवर्जून करायचा आहे. विष्णुशास्त्र नाम जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण केले तरीही पण चालेल. आणि समजा आपल्याकडे 108, 1000 तुळशीपत्र जर भेटले तर अतिउत्तम. जर भेटत नसेल तर जेवढे काही तुळशीपत्र तुम्हाला भेटतात ते तुळशीपत्र 1000 नामावली म्हणून भगवान श्रीकृष्णावर अर्पण करायचं आहे. तुम्हाला 1000 नामावली अलग आहे आणि विष्णुशास्त्र अलग आहे. विष्णुशास्त्र नामावली ही 1000 नामावली आहेत आणि विष्णुशास्त्र अलग आहे, म्हणून हे दोन्ही अलग अलग आहेत. नामावली म्हणत आपल्याला 1000 तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. जर तुमच्याकडे 1000 तुळशीपत्र नसेल तर तुम्ही एक तुळशीपत्र का होईना आपल्या हातात घ्यायचं आहे आणि 1000 नामं आपल्याला म्हणायचं आहे. जर तुम्हाला ते म्हणायला जमत नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते या वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करा, 108 वेळेस जप करा आणि ते तुळशीपत्र भगवान विष्णूला अर्पण करा. आपल्या घरातल्या सगळ्या लोकांनी, सगळ्या महिलांनी, पुरुषांनी भगवंताला उद्या तुळशीपत्र अर्पण आवर्जून करायला लावायचं आहे आणि आपलं भगवंताचं पाळणं सगळ्यांनी हलवायला लावायचं आहे. पाळणा सगळ्यांनी हलवायचा आहे. भगवंताचं उद्या जन्मदिवस आहे. साक्षात भगवंत आपल्या घरामध्ये त्यांचं कृपादृष्टी राहते. घरामध्ये कधीही आपल्या धन कमी पडत नाही. भगवान हे श्रीकृष्ण ह्या सृष्टीचे चाल सांभाळणारे हे देवता आहेत. आणि समजा आता आपल्या हे तुळशीपत्र अर्पण केलेलं आहे, मग ह्याचं काय करायचं? तुळशीपत्र हे मंत्रित झालेले तुळशीपत्र आहे. हे तुळशीपत्र आपल्याला घ्यायचं आहे.
मंत्र असा आहे: ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
एक तुळशीपत्र आपल्या अन्नपूर्णा देवी किचन म्हणजे अन्नपूर्णा देवीमध्ये किचनमध्ये वास असतो, म्हणून एक तुळशीपत्र आपल्याला किचनमध्ये अर्पण करायचं आहे.
ह्या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक तुळशीपत्र भगवान विष्णूला म्हणजे बालकृष्णाला अर्पण करायचं आहे.
आणि दुसऱ्या दिवशी जे काही तुळशीपत्र आपण भगवान श्रीहरीला अर्पण केलेले आहेत त्याच्यातली एक तुळशीपत्र प्रसाद म्हणून आपण खायचं.
आणि दुसऱ्या वेळेस दुसरं तुळशीपत्र घ्यायचं आहे. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हे म्हणून असं आपल्याला भगवान विष्णूला म्हणजे भगवान श्रीकृष्णाला अर्पण करायचं आहे.
सगळ्यांनी एक एक तुळशीपत्र खायचं आहे, कारण का ते मंत्रित तुळशीपत्र झालेले आहेत. जर तुम्ही सगळे तुळशीपत्र खाऊ शकता, सगळं थोडे थोडे म्हणून ते खाऊ शकता आणि बाकीचे राहिलेले तुम्ही निर्मल्यामध्ये पण टाकून देऊ शकता.
अशा प्रकारे आपल्याला रात्री रात्री 12 वाजता हे मंत्र जप करून भगवान श्रीकृष्णाला अर्पण करायचं आहे.
पण अशा जागेमध्ये टाका की तिथं कुणाचं पाय लागणार नाही.
हे मंत्र तुम्ही 108 वेळेस म्हणू शकता किंवा 51 वेळेस म्हणू शकता, 21 वेळेस म्हणू शकता, 11 वेळेस म्हणू शकता.
नाहीतर मग तुम्ही ते तुळशीपत्र प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकता. आणि थोडेसे तुळशीपत्र, 3 तुळशीपत्र आपण आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या रोजच्या परसामध्ये आवर्जून ठेवावे.
जास्तीत जास्त भगवान श्रीकृष्णाचा जन्म उत्सव.
ते भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद म्हणून आपल्या तिजोरीमध्ये आवर्जून ठेवा. असं काही नाही की हे आपल्याला लगेच धन येईल, असं काहीच नाही, पण भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद म्हणून आपल्या घरामध्ये राहतं. ह्या छोटे छोटे उपाय आहेत, पण ह्याचे खूप आपल्या जीवनामध्ये सकारात्मक परिणाम आपल्याला येतातच. आणि बाकीचे तुळशीपत्र आपण निर्मल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला गोपाळकाला साजरा करायचा आहे. गोपाळकाला माहितीच आहे, लाह्या आणि दही एकत्र करून आपण भगवंताला नैवेद्य दाखवायचा असते. काला म्हणजे प्रत्येकाची काला बनवण्याची अलग अलग प्रथा आहे. आणि उद्या तुळशी मातेचा उपवास असल्यामुळे तुळशीला जल अर्पण करायचं नाही. आणि उद्या एक शुद्ध तुपाचा दिवा तुळशीला सकाळ आणि संध्याकाळ आवर्जून लावावा. आणि आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त भगवान श्रीकृष्णाचे मंत्र, स्तोत्र जप करून घ्यावे. आपण पण करावं, घरच्या लोकांनी पण करावं आणि मुलांकडून सुद्धा करून घ्यावं. आणि भगवान विष्णूला विनंती करायची आहे, आपल्या मुलांच्या, आपल्या परिवारामध्ये जे काही संकटे आहे, जे काही दुःख आहे ते सगळं नष्ट व्हावं म्हणून आपल्याला विनंती करायचं आहे. भगवान श्रीकृष्ण हे हाकेला धावून येणारे देवता आहेत, लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत, सगळ्या संकटातून बाहेर काढणारे देवता आहेत. तर आपली सगळी काही इच्छा पूर्ण होईल. ही माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय.